नमस्कार, मी नीना बेगमपुरे. सानीकलारंग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. परवा एक सहज एकजण जाता जाता म्हणून गेली की तुला का पटकन कसं यश मिळतं? तर हे पटकन मिळालेलं यश नसतं, याच्यामागे साधना आहे. आणि ही साधना कुठली, याच्यामागचं काय रहस्य आहे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. काय माहिती आहे का, फक्त केलं पाहिजे. आपल्याला सगळं माहीत असतं, मीडियावर येतं, नेटवर आजकाल ही सगळी माहिती उपलब्ध आहे. पण हे जी रहस्य आहे आपल्या पूर्वजांनी लिहून ठेवलेली आहे, तर ही सगळी रहस्य आपण जाणून घेतली तर आपल्या जीवनात आपण सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. तर हे काय आहे बरं? तर आपल्या पूर्वज हे जे ब्रह्मांड आहे, या ब्रह्मांडामध्ये इतक्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत, फक्त आपण त्याचा योग्य पद्धतीने योग्य वेळेस त्याचा काय म्हणतात वापर केला पाहिजे आणि त्याच्यासाठी योग्य प्रकारे कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आज मेडिटेशन, आपल्या पूर्वजांनी योगी पुरुषांनी मेडिटेशनचं खूप महत्त्व सांगितलं आहे बरं का. या मेडिटेशनमुळे, ध्यानधारणेमुळे आज आपण कितीतरी गोष्टी, समस्यांवर आपण मात करू शकतो. ही ध्यानधारणा करताना आपण मन एकदम शांत करायचं आणि आपोआप ब्रह्मांडाकडे आपल्या मनात जे विचार आहे ते पोचले जातात. यासाठी मात्र एक थोडंसं मी सांगते की एक सकारात्मक भावना पाहिजे बरं का. यामुळे आपण आपली शारीरिक, मानसिक आणि आर्थिकसुद्धा उन्नती साधू शकतो. दिवसभरात आपल्या मनामध्ये एक 60,000च्या वर विचार येतात बरं का. ते सगळेच आपल्याला फायदेशीर असतात का? तर नाही. आपण ध्यानधारणेमुळे यातले आपल्याला जे फायद्याचे आहेत, आपल्या उपयोगाचे आहेत, तर त्याच्यावर आपण काय म्हणतात कॉन्सन्ट्रेट करू शकतो आणि त्या प्रकारे आपली वाटचाल करू शकतो. हे एक रहस्य झालं. दुसरं एक जे रहस्य आहे ते law of attraction. Law of attraction म्हणजे काय, तर आकर्षणाचा नियम, आकर्षणाचा सिद्धांत आज भल्या भल्यांना हा थक्क करून सोडतो. तर काय बरं आकर्षणाचा सिद्धांत आहे? तर तुमच्या मनामध्ये जे काही दिवसभरात विचार येतात ते तुम्ही आपल्या ब्रह्मांडाकडे आकर्षित केल्या जातात. हे जे विचार आहेत, म्हणून नेहमी पूर्वज आपले म्हणायचे बघा, चांगलं बोला, चांगले विचार करा. तर हे जे चांगले विचार आहे हे ब्रह्मांडापर्यंत पोचतात आणि आपल्या भोवती तसं वातावरण ब्रह्मांड निर्माण करत असतं. आणि हे आकर्षणाचा सिद्धांत हा अतिशय अद्भुत आहे. तुम्ही हा नक्की करून बघा. चांगले विचार करा की हो बाबा, मला छान, ह्याच्यात काही आपण चांगलं होणं ह्याच्यात काही गुन्हा नाही की मी खूप छान श्रीमंत आहे, माझं आरोग्य खूप चांगलं आहे, माझं घर झालेलं आहे, माझं गाडी झालेलं आहे, झालेलं आहे असं म्हणायचं. आणि मग आपोआप या गोष्टी त्यानुरूप सगळं ब्रह्मांड आपल्याभोवती वातावरण तयार करतं. या प्रत्येक गोष्टीवर मी एक एक एपिसोड करीन आहे. आज थोडंसं शॉर्टमध्ये सांगते आहे बरं का, पण तुम्ही हा नक्की करून बघा आकर्षणाचा सिद्धांत. ह्याच्यावर भले भले थक्क झालेत की काय बरं हा नक्की आहे म्हणजे सिद्धांत. तर आपण पुढच्या एपिसोडमध्ये ह्या सगळ्या एक एक गोष्टींवर आपण थोडं डिटेलमध्ये बोलणार आहोत. आता ह्याच्या पुढे जो आहे तो आभाराचा. आज आपल्याला ब्रह्मांड काय किंवा आजूबाजूचा निसर्ग, आजूबाजूची जी माणसं आहे ती आपल्याला किती प्रकारे आपल्याला मदत करत असतात खरं, पण आपल्या ते लक्षात येत नाही. जेव्हा आपण मनापासून एखाद्याला इथून आभार देऊ, कृतज्ञता व्यक्त करू, आपण एखाद्याला गृहीत धरायला चालू करतो. तसं न करता अगदी छोट्या छोट्या गोष्टीत, भले छोटंसं मूल असो, सकाळी दूधवाला असो, वॉचमन असो, कुठलाही अगदी जाता जाता आपला रिक्षावाला, बसवाला, प्रत्येकाच्या प्रती थोडी कृतज्ञता मनात, भले तोंडाने म्हणू नका, तोंडाने म्हटलं तर उत्तमच आहे, ब्रह्मांड ऐकत असतं, पण नाही शक्य झालं तर मनातल्या मनात तरी तुम्ही ही कृतज्ञता व्यक्त करा बरं का. ह्याच्यामुळे सुद्धा तुमच्या ही जी कृतज्ञताची भावना आहे, हा सिद्धांत आहे हा ब्रह्मांडापर्यंत नक्कीच पोचतो आणि त्याचा खूप खूप म्हणजे खूप फायदा होतो, हे मी जाणलेलं आहे. जेव्हा एखाद्याप्रती आपण आभार व्यक्त करतो, ती व्यक्ती अतिशय आपल्याला पुढच्या वेळेस आपल्याला या ना त्या प्रकारे मदत करायला सज्ज असते. म्हणजे ब्रह्मांड त्याला तसं करण्यास प्रवृत्त करतो. असा हा आभाराचा नियम आहे बरं का. अजून आता तुम्ही म्हणाल तर आपण आपले कुठली गोष्ट ध्येय आखलं पाहिजे. कुठलंही वय असो, अगदी लहानपणी आपलं ध्येय असतं की उच्च शिक्षण गेलं, मोठेपणी आपले वेगवेगळे वयानुसार आपलं ध्येय बदलत जातं, पण हे ध्येय निश्चित केलं पाहिजे. ध्येयाशिवाय आयुष्य म्हणजे निरर्थक आहे बरं का. छोटे छोटे ध्येय ठेवा, पण त्या ध्येयाचा ध्यास घ्या, सातत्य राखा, या सगळ्यामध्ये सातत्य राखा. हा सुद्धा एक मोठा सिद्धांत आहे की ध्येय बघायचे आणि ह्या ध्येयाप्रती बघताना आपण स्वप्न बघायचे. तर स्वप्न कशी असतात तर दोन प्रकारची असतात बरं का. एक झोपेत बघितलेली स्वप्न आणि जागेपणी बघितलेली स्वप्न. झोपेमध्ये काही आपल्याला अचानक असे फोटो समोर आल्यासारखे दिसतात. हे काय बरं असतं तर ब्रह्मांड आपल्याला सूचित करत असतं, या ना त्या प्रकारे सूचित करत असतं. फक्त आपण त्यामागचा अर्थ जाणला पाहिजे बरं का. तर याच्याबद्दल पण मी तुम्हाला नंतर एक डिटेल सांगेलच. ह्याच्यानंतर जे आहे ते ब्रह्ममुहूर्त. आपल्या आयुर्वेदामध्ये ब्रह्ममुहूर्ताला तर खूप महत्त्व आहे. म्हणजे पूर्वी म्हणायचे बघा, सूर्योदयाच्या आधी अंथरूण सोडलं पाहिजे.
तर कशासाठी? तर आपली शारीरिक मानसिक जी अवस्था असते ती सकाळच्या वेळेस खूप काय म्हणतात जागरूक असते आणि त्यावेळेस कुठली गोष्ट आपण जेव्हा ग्रहण करतो ती एक तर वातावरण प्रदूषित नसतं आणि आकलनशक्ती आपली छान असते. तर तेव्हा दिवसभर आपण थकलेलो असतो, आपला मेंदू दमलेला असतो, पण सकाळी जर ब्रह्ममुहूर्तावर उठून ध्यान केलं, आपल्याला जे काही साध्य करायचं आहे त्याप्रती जर विचार केला तर आपल्याला नक्की नक्की फायदा होतो. तेव्हा हे पण लक्षात ठेवा की ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सूर्योदयाच्या आधी 1-1.5 तास उठून तुम्ही जे काय तुम्हाला म्हणायचं आहे, मागायचं आहे ब्रह्मांडाकडे, त्याचा 1-2 मिनटं विचार करा आणि ध्यानधारणा करा, नक्कीच तुम्हाला सकारात्मक बदल दिसून येतील. आता व्हिज्युअलायझेशन, एखादं दृश्य दिसतं कसं? आता आपण कसं करायचं माहिती आहे का, आपल्याला व्हिज्युअलायझेशन करायचं आहे. थोडं तुम्हाला अतिरंजित वाटेल पण खूप छान आहे बरं का हे टेक्निकसुद्धा. म्हणजे हे मी स्वतः केलेलं आहे म्हणून सांगते की आपण एखादं फ्रेम तयार करायची, एखादा छान फोटो तयार करायचा की माझं खूप मोठं घर झालेलं आहे, या घरामध्ये मी, माझं कुटुंब, माझे सगळे मुलं नातवंड किंवा काय जे तुमची इच्छा असेल, माझ्या घरासमोर गाडी आहे, जेवढं सगळं भव्य भव्य स्वप्न असं डोळ्यासमोर आणा. छान त्याची फ्रेम, असं म्हणजे फ्रेम म्हणजे कशी, फोटो फ्रेम, की आपण त्या बंगल्याभोवती उभं आहे, सगळं कुटुंब आहे, समोर गाडी आहे, मोठं बाग आहे, असं समोर करा आणि असं तिची फ्रेम आहे अशी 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 आपल्या हृदयाजवळ आणा आणि आपल्या हृदयामध्ये ती सामावून घ्या. बघा, या व्हिज्युअलायझेशनचा सुद्धा खूप खूप सकारात्मक परिणाम होतो. कसं करायचं थोडं मी पुढच्या वेळेस विस्तृतपणे सांगेन. तर हे छोटे छोटे रहस्य आहे, हे जाणीवपूर्वक केल्याने तुम्हाला म्हणजे ह्या आपल्या आयुष्यामध्ये अगदी सकारात्मक बदल होतो. आणि कुठली गोष्ट, एक आणखी रहस्य सांगते की कुठल्याही गोष्टीमध्ये सातत्य हवं. मी आज केलं आणि लगेच तुम्हाला त्याचं फळ मिळेल असं नाही. पी हळद आणि घो गोरी असं नसतं. तर आपण कुठली गोष्ट सातत्याने, श्रद्धेने, निष्ठेने करा, त्याचा नक्की तुमच्या आयुष्यावर सकारात्मक परिणाम होतो. तर असे हे छोटे छोटे आपल्या पूर्वजांनी घालून दिलेले, फक्त आता कसं होतं, परदेशातनं आलं की आपल्याला असं वाटतं हा काहीतरी आहे, पण आपल्याच पूर्वजांनी आपल्याला हे सगळे नियम सांगितलेले. आपले पूर्वज खूप हुशार होते, आपल्याला हे सांगितलेलं आहे, आपण ऐकतो, कानाबाहेर काना वेगळं करतो. तर ह्या छोट्या छोट्या आणि आजकालच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टी खूप वेळ लागत नाही बरं का. हां, आणि अजून एक राहिलं की आपले हे जे 7 चक्र असतं त्याच्यावर सुद्धा तुम्ही काम करा बरं का. आपल्या जसं म्हटलं तर आपल्या शरीरामध्ये 109 चक्र असतात आणि त्यातली ही जी 7 चक्र आहेत ती अतिशय महत्त्वाची आणि ती जागृत जर केली आणि त्याच्यावर तुम्ही जर आपली ध्यानधारणा करताना त्यातलं एकही चक्र जर बिघडलं तर आयुष्याचं संतुलन थोडंसं इकडे तिकडे होतं, आपल्याला शारीरिक मानसिक आजारांना सामोरं जावं, कारण त्या चक्राभोवती आपल्या शरीराची ऊर्जा एकवटलेली असते. तेव्हा हे छोटे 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 रहस्य आहे, हे आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. आणि नक्की नक्की ह्याचा तुम्ही आपण पुढे प्रत्येक ह्याच्यावर मी डिटेल व्हिडिओ करणार आहे, पण तुम्ही बघत राहा सानीकलारंग हे चॅनल, पण ह्याचा नक्की उपयोग होतो आणि तुम्ही करून बघा. मला जसा छान याचा फायदा झाला आहे, माझा यूट्यूब चॅनलसुद्धा खूप छान आहे, माझ्या वैयक्तिक आयुष्यातसुद्धा माझी खूप वेगळ्या प्रकारे भरभराट चालू आहे. म्हणजे फक्त नेम फेम नाही, मानसिक आपली शारीरिक मानसिकसुद्धा एक खूप छान आपल्याला स्थैर्य मिळतं. ह्या सगळ्या छोट्या छोट्या टेक्निकनी मला मिळालेलं आहे, ते तुम्हालाही मिळू दे अशी माझी इच्छा आहे. आणि तुम्ही ह्या रहस्यांचा आपण पुढच्या ह्याच्यात विस्तृतपणे विचार करणार आहोत, तेव्हा बघत राहा सानीकलारंग. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.